रिसोड - मेहकर मार्गावर एक मोठा खुलासा. पाण्याच्या टँकरचा वापर करून डिझेल वाहतूक, पोलिसांनी जप्त केला अवैध डिझेल टँकर. काय आहे ही धक्कादायक बाब, पाहूयात. वाशिम जिल्ह्यातील रिसोड - मेहकर मार्गावरील दुरुस्तीचं काम सुरू असताना एक मोठा प्रकार उघड झाला आहे. कंत्राटदार कंपनीनं कामावरील वाहनांना डिझेल भरण्यासाठी चक्क पाण्याच्या टँकरचा उपयोग केला. वाकद गावचे सरपंच अमोल देशमुख यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला.
नमस्कार, मी अमोल प्रदीपराव देशमुख, सरपंच, ग्रामपंचायत वाकद, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. माझ्या गावाला लागून जो रिसोडचा रिसोड मेहकर स्टेट हायवे दोनशे चौदा हा रस्ता जो त्याचं काम जे चालू आहे आणि हे काम चालू असताना इथे त्यांचे जे वाहन वगैरे जे आहेत त्या वाहनामध्ये डिझेल टाकण्याकरिता जर त्यांना जर डिझेल टाकायचं असेल तर त्यांच्यासाठी पर्याय म्हणजे एक वाकदमध्येच एक पेट्रोल पंप आहे, जय कालिंका पेट्रोल पंप, तिथे सुद्धा ते पेट्रोल किंवा डिझेल टाकू शकतात किंवा लिगली त्यांना ज्या गोष्टी शक्य असतील त्या ते त्या पद्धतीने ते त्यांचं डिझेल त्यांचा पुरवठा ते करू शकतात. परंतु आज आपण आजची जी तारीख आहे दोन दोन जुलै, आज आज दोन सहा सात दोन हजार पंचवीस, आजचा टाइम झालेला आहे पावणे सहा, तर साडेपाचच्या दरम्यानमध्ये या मागे जर तुम्ही जर पाहिला तर जो पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप दाखवा, पेट्रोल पंप मागे जर तुम्ही जर पाहिला तर पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या समोरासमोरच हे ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरला कुठलाच नंबर नाहीये. हे टँकर आहे, या टँकरला सुद्धा कुठलाच नंबर नाहीये. आणि ट्रॅक्टर आणि टँकरला याला याच्यामध्ये डिझेल आहे आणि याच्यामध्ये याच्यामध्ये त्यांची मशीन आहे, रिडिंगची मशीन आहे आणि याच्यामधून आता ते इथं टिप्परला डिझेल पुरवठा डिझेल टाकत होते. तर माझं प्रशासनाला हे म्हणणं आहे की एक ट्रॅक्टर कितीतरी दिवस झाले ज्याला नंबर नाहीये आणि ते इथं डिझेलची वाहतूक करत आहे. मी सरपंच आहे, माझ्या गावामध्ये जर समजा एखादी अनुचित जर घटना जर झाली हे भरताना असे रस्त्यावरती कुठं रहदारीच्या याला याला जबाबदार राहणार कोण?
Rupees eight hundred received on PhonePe.
आणि एवढा जर पेट्रोल पंप जर एखादा व्यावसायिक जर कोटी रुपये देऊन जर समजा लिगल पद्धतीने जर व्यवसाय सुरू करत असेल आणि ते जर करत असेल आणि त्याच्या समोरासमोर जर असे इलिगल कामं जर चालत असेल आणि प्रशासन जर झोपायचा सोंग जर घेत असेल याच्या पुढं, तर हे चालणार नाही. मी सरपंच या नात्यानं या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व आपल्या तालुक्याचे पी I साहेब यांच्यावरती माझा विश्वास आहे, तहसीलदार मॅडम यांच्यावरती विश्वास आहे आणि कलेक्टर मॅडम यांच्यावरती सुद्धा माझा विश्वास आहे आणि एस डी ओ मॅडम आणि पुरवठा अधिकारी यांनी ताबडतोब याच्यावरती लिगल ॲक्शन घ्यायला पाहिजे, अशी माझी सरपंच या नात्यानं प्रमुख मागणी आहे. आणि हे जे काम चालू आहे हे ताबडतोब यांनी थांबवायला पाहिजे आणि यांच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायला पाहिजे. याच्यामुळं माझ्या गावातल्या लोकांना धोका शंभर टक्के नाही दोनशे टक्के निर्माण झालेला आहे. कारण की हे अशा रस्त्यावरती तुम्ही जर टँकर उभे करून जर डिझेल वाटप करत असाल आणि त्याच्यावरती नियंत्रण जर नसेल आणि यदा कदाचित तुमच्या आणि तुम्हाला परत एक गोष्ट सा सांगू इच्छितो की इथं हे लाईन गेलेली आहे, इलेक्ट्रिकची लाईन गेलेली आहे आणि या ट्रॅक्टरला नंबर पण नाही आहे.
या गाड्या बी दाखवा, या गाड्या बी दाखवा.
नंबर दाखवा, आहे का नंबर? नंबर दिसणार नाही तुम्हाला, मागून पण नंबर दाखव.
Rupees one hundred received on PhonePe.
मागून सुद्धा या टँकरला नंबर नाही. याच्यामध्ये डिझेल येते कुठून? या टँकरला परत सर्वात महत्वाचा पेसोचं लायसन्स लेस प्रमाणित केलेलं आहे का, पेसोचं लायसन आहे का या टँकरला, याची सुद्धा तपासणी करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची, याच्यामध्ये डिझेल आलं कुठून? हे टँकर आता आपण जर पाहिलं तर पूर्ण भरलेले डिझेलनं आणि रोडवरती ते टाकतायत.
पाण्याच्या टँकरमधून डिझेलचा पुरवठा करणे हे अत्यंत अवैध आणि धोकादायक कृत्य आहे. डिझेलच्या वाहतुकीसाठी शासनमान्य विशिष्ट टँकरच वापरावे लागते. टँकरवर पेट्रोलियम डिपार्टमेंटची नोंदणी असणे गरजेचं असते. याचे नियम सांगतात की डिझेल वाहतुकीसाठी पेट्रोलियम रूल्स दोन हजार दोन अंतर्गत परवानगी आवश्यक. कोणतेही वाहन डिझेलसाठी प्रमाणित नसल्यानं तो गुन्हा ठरतो. अपघात, स्फोट किंवा आग लागण्याचा मोठा धोका यामध्ये संभवत असतो. आता यामध्ये धोका किती मोठा असतो, तर पाण्याच्या टँकरमध्ये डिझेल वाहून नेल्यास योग्य सुरक्षा नसल्यानं प्रचंड विस्फोट होऊ शकतो. सार्वजनिक रस्त्यावरही वाहतूक झाल्यास नागरिकांचे प्राणही धोक्यात येऊ शकतात. सरपंच अमोल देशमुख यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आघाव यांनी धडक कारवाई करत टँकर जप्त केला आहे.
अवैध डिझेल टँकर म्हणजे केवळ कायद्याचं उल्लंघन नाही, तर जनतेच्या जीवाशी खेळ आहे. फक्त टँकर जप्त करून न थांबता दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी होत आहे. Bureau report, Dainik Loktantra, Washim. Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.